सत्काराचा अतिशय मौलिक अशा प्रकारचा सोहळा आयोजित केला आहे. या सोहळ्याचे प्रमुख मार्गदर्शक निवृत्त प्रधान सचिव IAS माननीय श्याम तागडे सर, ज्यांच्या हाताखाली या आंबेडकर विचारधारा विभागाच्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या जीवनाचा आणि विचारांचाही प्रवास करता आला आहे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारधारा विभागाचे माजी विभाग प्रमुख आणि शासनाच्या बाबासाहेब आंबेडकर ग्रंथ प्रकाशन समितीचे अध्यक्ष डॉक्टर प्रदीप आगलावे सर, आंबेडकर विचारधारा विभागातील प्राध्यापिका डॉक्टर सरोज डांगे मॅडम आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारधारा विद्यार्थी मंचाशी जुळलेले हे सगळे माजी विद्यार्थी आणि मुख्य म्हणजे सत्कार मूर्ती आणि आपण सर्व भगिनींनो आणि बंधूंनो, आत्ताच या ठिकाणी आपल्या मनोगतातून ॲडव्होकेट शांताराम मोरे यांनी या कार्यक्रमाचं महत्त्व आणि उद्दिष्ट आपल्याला समजावून सांगितलं आणि सोबतच डॉक्टर सरोज डांगे मॅडम यांनी आपल्या या गुणवंत व एका मोठ्या हुद्द्यावर पोहोचलेल्या मंडळींच्या कडून समाजाची अपेक्षा कशा प्रकारची आहे आणि देशाची अपेक्षा कशा प्रकारची आहे हे स्पष्ट करून दिलं. मी या निमित्ताने या सर्व सत्कारमूर्ती मंडळींचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांनी हे जे UPSC, MPSC, अन्य क्षेत्र, समाज आणि सेवा, पत्रकारिता अशा विविध क्षेत्रामध्ये जे काही पदार्पण केलं आहे, कार्य केलेलं आहे, त्यांच्या यापुढच्या आणखी उज्ज्वल होत जाणाऱ्या वाटचालीला शुभेच्छा देतो. या ठिकाणी मी या निमित्ताने 7-8 मिनिटांच्या अवधीमध्ये आपणाशी हितगुज करण्याचा प्रयत्न करतो. एक लक्षात आपण घ्या की विद्यार्थी खूप शिकत असतात, पण डॉक्टर आंबेडकर विचारधारा विभागातील विद्यार्थ्यांचं वैशिष्ट्य फार वेगळ्या पद्धतीचं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठामध्ये अनेक विषय आहेत, 32 विषय आहेत पदव्युत्तर, 32 ते 36 पर्यंत संख्या पोहोचलेली आहे. पण या सर्वांपेक्षा डॉक्टर आंबेडकर विचारधारा विभागातल्या विद्यार्थ्यांचं मोल फार वेगळं आहे.
या विभागाचे विद्यार्थी केवळ विद्यार्थी नाही आहेत, ते सुपर स्टुडंट आहेत, वयाने, बुद्धीने, विचाराने आणि सामाजिक दृष्टिकोनाने. आणि त्यामुळेच आंबेडकर विचारधारा विभागामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत नोंदणी केली, विद्यार्थी म्हणून पदवी प्राप्त केली, त्या मंडळींनी केवळ त्या पदवी पुरतं स्वतःला सीमित ठेवलं नाही. आपलं एक सामाजिक उत्तरदायित्व आहे, या उत्तरदायित्वाचं भान त्यांनी सतत आपल्या मनाशी कायम ठेवलं आहे. आणि त्यामुळेच या विभागातून बाहेर पडून देखील या विद्यार्थ्यांना अनेक वर्ष होऊन गेले तरी पण त्यांच्या मनातली सामाजिक बांधिलकीची भावना त्यांना स्वस्थ बसू देत नाही आणि त्याच रूपातून ते सतत अनेकानेक प्रकारचे कार्यक्रम घेत असतात. त्यातलाच हा एक अतिशय महत्वाचा अशा प्रकारचा हा उपक्रम आपल्याला मानता येईल. या सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने आंबेडकरी बौद्ध समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या गुणांचा गौरव करणे आणि त्यांच्या पाठीवर हॅलो आणि त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देणे या प्रकारचा उद्देश एकंदरीत या कार्यक्रमाच्या रूपातून आपल्याला पाहायला मिळतो. आपल्या सर्वांना माहित आहे की बाबासाहेबांनी आपल्या समाज बांधवांना त्यांच्या जीवनाला परिवर्तित करण्यासाठी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा संदेश दिला होता. आणि याच्यातून मग आंबेडकरोत्तर कालखंडात आंबेडकरी समाजाची एक नवी पिढी उदयास आली. त्या पिढीचं जीवन हे प्रज्ञावंत, ज्ञानवंत, बुद्धिवंत, विवेकशील, विचारशील आणि समतावादी बनण्याचं होतं. म्हणजे एका बाजूने शिक्षणाच्या आधारे स्वतःच्या ज्ञानाला, बुद्धीला, विचारांना, कल्पनांना, भावनांना समतानिष्ठ करणे हा एक त्यामधला भाग होता. आणि दुसऱ्या बाजूने या समाजाला आर्थिक स्थैर्य देणे, आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम करणे, स्थिर करणे, सबळ करणे, साऊंड करणे आणि एका अर्थाने आतापर्यंत जो समाज पूर्णपणे अर्थाच्या, पैशाच्या, संपत्तीच्या दृष्टीतून पूर्णपणे विकलांग होता, दुर्बल होता, वंचित होता, अशा प्रकारच्या मंडळींना एक रोजगाराची संधी प्राप्त करून देणे हा एक भाग होता आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचा भाग असा आहे की एकंदरच या सगळ्या प्रक्रियेमधून आंबेडकरी समाजाला स्वतःच काहीतरी अडचण दिसते. बरोबर नाही, असं त्याला होईल. आवाज वाढवला असं. ठीक आहे. शिक्षणाच्या आधारे शासकीय नोकरी प्राप्त करणे हा देखील एक भाग फार महत्वाचा असा ठरला. आणि आपल्या सर्वांना माहित आहे की आंबेडकरी समाजाला स्वतःमध्ये आमूलाग्र परिवर्तन करण्याचं एक साधन या नात्याने शिक्षण हे अतिशय महत्वाचं ठरलं. मुख्य म्हणजे तुम्हाला हेही माहित आहे की बाबासाहेबांच्या धर्मांतरोत्तर कालखंडामध्ये, बौद्ध धर्म स्वीकाराच्या कालखंडामध्ये या समाजाला शिक्षणाच्या आधारे प्राप्त केलेल्या नोकरीच्याच रूपातून खऱ्या अर्थाने घडता आलेला आहे. या हॉलमध्ये जी काही मंडळी बसली आणि सगळी मंडळी शिक्षणातून प्राप्त झालेल्या नोकऱ्यांच्याच आधारे इतकी मोठी बनलेली आहे. शहर, महानगर, तालुके, जिल्हे या ठिकाणचा मध्यमवर्गीय सुशिक्षित पांढरपेशा नोकरदार असा आपला समाज केवळ शिक्षणाच्या आधारे घडू शकला आहे. मात्र तो कालखंड वेगळा होता, आताचा कालखंड वेगळा आहे. म्हणजे एका अर्थाने तो कालखंड पूर्णपणे या समाजाला सामावून घेण्याचा होता. जेव्हा हा वर्ग पुढे आला तेव्हा संपूर्ण भारतीय समाजाला आंबेडकरी बौद्ध समाजाने हे प्रतिमान दाखवून दिलं की शिक्षणाच्या आधारे एखादा समाज जो पूर्णपणे शून्य होता तो इतकी प्रगती करू शकतो. आणि त्यानंतर मग आता त्यांच्या पंख छाटण्याचे सगळे प्रकार अलीकडच्या काळात निर्माण झालेले आहेत. मला सांगायचं हे आहे की ज्या नोकऱ्यांच्या आधारे आंबेडकरी समाजाला स्वतःला स्थिरस्थावर करता आलं त्या समाजाची अपत्य, त्यांची मुलं आता एका वेगळ्या कोंडीमध्ये सापडले. कारण मुख्य म्हणजे नोकऱ्या बहुतांश संपलेल्या आहेत. अगदी तुरळक, अपवादात्मक, अभावात्मक अशा नोकऱ्या तेवढ्या उरलेल्या आहेत. आणि अशा कालखंडामध्ये भारत देश हा पूर्णपणे बेरोजगाराचा देश बनलेला आहे. म्हणजे भारतासारखी बेरोजगारी जगाच्या पाठीवर कुठंच नाही आहे. आणि त्यातल्या त्यात सर्वाधिक शिकलेले विद्यार्थी आंबेडकरी समाजातले आहेत.
कारण त्यांच्याकडे एकच मार्ग होता, शिक्षण घेण्याचा, आधारे कुठेतरी नोकरी मिळवण्याचा, व्यवसाय करण्याचा. पण तो मार्ग संपला आणि केवळ फक्त आता आंबेडकरी समाजाकरता हा मार्ग देखील असा चिंचोळा होत चाललेला आहे. अशा कालखंडात MPSC, UPSC, अन्य क्षेत्र या ठिकाणी आपल्यासारख्या गुणवंत मंडळींना स्थान मिळवता आला आहे. हा भाग केवळ तुमच्या कुटुंबियाकरता महत्वाचा नाही आहे, हा समस्त आंबेडकरी समाजाकरता महत्वाचा भाग आहे. कारण आंबेडकरी समाजाचा विद्यार्थी केवळ एका कुटुंबाचा नसतो, तर त्याला त्या पदाच्या आधारे स्वतःबरोबरच आपल्या समाजाची प्रगती करायची असते. आणि हा वसा आणि वारसा आंबेडकरी विचारधारा विभागाच्या विद्यार्थ्यांनी आणि त्या पूर्ण समुदायाने सतत कायम ठेवलेला आहे. त्यामुळे या UPSC, MPSC आणि अन्य क्षेत्रामध्ये ज्यांनी प्रावीण्य मिळवलं, ज्यांना नोकऱ्या मिळवता आल्या, त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने, विद्यापीठाच्या वतीने आणि समुदायाच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. पण थोडं तुम्हाला आणखी हे सांगू इच्छितो की आपण आपल्या कुटुंबियांचं एक स्वप्न पूर्ण केलेलं आहे, पण हे स्वप्न पूर्ण करतानाच तुम्हाला आजच्या काळातल्या प्रश्नांना उत्तर देणारी अशा प्रकारची नोकरशाहीची व्यवस्था निर्माण करावी लागेल. ज्या काळात बाबासाहेबांनी काम केलं, आगलावे सरांनी काम केलं, तागडे सरांनी काम केलं, तो कालखंड वेगळा होता. आताचा कालखंड हा संविधान चालवणाऱ्या लोकांच्या हातांच्या दृष्टिकोनाचा आहे. संविधान हे चांगलंच आहे, पण संविधानाला राबवणारे हात मुळामध्ये ब्युरोक्रॅट्सचे असतात, नोकरशहांचे असतात, अधिकारी वर्गाचे असतात. आणि अशा अधिकारी वर्गाकडे जर बौद्ध, आंबेडकरी आणि संविधाननिष्ठ दृष्टी नसेल तर अशा प्रकारचा अधिकारी कोणत्याही प्रकारच्या व्यवस्थेमध्ये परिवर्तन करण्याचं कार्य करू शकत नाही. त्यामुळे बाकीच्या समाजाचे अधिकारी आणि आंबेडकरी बौद्ध समाजाचे अधिकारी यांच्यामध्ये जमीन अस्मानचा फरक असतो. त्यामुळे तुम्हा मंडळींवर फार मोठी जबाबदारी आहे. तुम्हाला एका बाजूने स्वतःचं काम तर करायचं आहे, देशाची सेवा करायची आहेच, पण त्याचबरोबर संविधानिक मूल्यांना आपणाला कसं पुढे गतिमान करता येईल आणि हे करताना या देशातल्या सगळ्यात वंचित, दुर्लक्षित अशा घटकाला कसं पुढे आणता येईल, ही जबाबदारी तुम्हाला निष्ठेने पार पाडावी लागेल. आणि त्यामुळेच मी तुम्हाला आवाहन करतो या क्षणी की तुमच्यावर आता जबाबदारी दुहेरीची आहे. ज्या कालखंडामध्ये हजारो लाखो आपल्या विद्यार्थ्यांना ही संधी मिळाली नाहीये, ती संधी तुम्हाला मिळाली आहे. त्या संधीचं सोनं कसं करायचं आणि सोनं करताना आपल्या समाजाला पुढे आणण्याकरता कसं तत्पर राहायचं, या दृष्टिकोनातून तुम्हा सगळ्या मंडळींना कार्य करावं लागेल.
ही कार्य करण्याची प्रेरणा आपणा सर्वांना मिळो अशा प्रकारची मी व्यक्त करतो. शेवटच्या 2-3 मिनिटांमध्ये समारोप करताना म्हणू इच्छितो की आपल्यासमोर इथे दोन प्रतिमान उभे आहेत, दोन मॉडेल आहेत. आपला स्वतःचा विकास कशा प्रकारे करता येतो आणि स्वतःचा विकास करता करता समाजाला कशी दिशा देता येते. एक आपले श्याम तागडे सर IAS राहिले, IAS होते, फार मोठं पदावर काम केलं, पण ते काम करताना त्यांनी स्वतःची नाळ समाजाशी सतत कायम ठेवली, किंबहुना त्या नाळेला आणखी वर्धिष्णू केलं. आपल्या प्रशासकीय कार्याला करता करता बौद्ध संस्कृती समाजामध्ये कशा प्रकारे रुजवली पाहिजे याचं आयुष्यभर सरांनी काम केलेलं आहे. तुम्हाला देखील आपल्या स्वतःच्या त्या पदावर काम करताना बौद्ध संस्कृतीचा भारत कसा उभा करता येईल याची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. दुसरे आमचे आगलावे सर आहेत, ज्यांनी समाजशास्त्रामध्ये संशोधन केलं, त्या अभ्यासाला त्यांनी तिथं कायम न ठेवता पूर्णपणे त्या अभ्यासाचं एक रूप आंबेडकरी साहित्याच्या प्रचारा प्रसारामध्ये त्यांनी वाहून घेतलं. म्हणजे आंबेडकरी विचारधारेचा व्यक्ती हा केवळ त्या विचारापुरता राहत नाही, तर तो संपूर्ण समाजाला नंतर देखील तत्पर करत राहतो. याचं एक उदाहरण सरांच्यामुळे आपल्याला पाहता येतं. तर मी तुम्हाला हे सांगू इच्छितो गुणवंत विद्यार्थ्यांना, जे आता कीर्तिवंत होतील, पहा नोकरी मिळवणं हा पहिला भाग झाला, नोकरी कोणी मिळवतो, त्याच्यानंतर जर तुम्हाला कीर्तिवंत व्हायचं असेल तर त्याकरता तुम्हाला व्यापकपणे काम करावं लागेल. आणि हे काम करताना भारतातल्या कोणत्याही व्यक्तीला तेव्हा सफल होणं शक्य आहे जेव्हा तो बौद्ध संस्कृतीचा पाईक असेल, आंबेडकरी दृष्टीचा असेल आणि संविधान मूल्य मानणारा असेल. मी हे तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो की भारतीय समाजाला तोलून धरण्याचं सामर्थ्य केवळ आणि केवळ बौद्ध, आंबेडकरी आणि संविधाननिष्ठ या तीनच मूल्यामध्ये आहे. आणि हे तीनही मूल्य आंबेडकरी तरुणाच्या रक्तामध्ये भिनलेले आहेत. त्यामुळे या आपल्या तीन तत्वांच्या आधारे आपण आपलं जीवन सफल बनवा आणि सोबतच या समाजाला पुढे नेण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी आपले समाजभूषण मंडळीचा सत्कार होणार आहे, त्यांनी आयुष्य वाहिलेलं आहे. चंद्रपाल सोनटक्के सर आहेत, आपले भालेराव सर आहेत, टीव्हीच्या क्षेत्रामध्ये आहेत, सुमेध पत्रकारितेमध्ये आहेत, टीव्हीवर काम करत आहेत. म्हणजे आजच्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणांच्या आधारे आपल्याला समाजाचं वातावरण निकोप करता येतं त्या निकोपणाला वाढवण्याचं आपण काम करत आहात, पुढेही कराल. मी आपल्या आयुष्याकरता शुभेच्छा देतो आणि अपेक्षा करतो की आपलं हे कार्य स्वतःच्या तुमच्या पुरतं मोठं राहीलच, त्याबरोबर समाजाकरता मोठं राहील आणि अशा पद्धतीचा एक समतानिष्ठ संविधाननिष्ठ बाबासाहेबांच्या मूल्यांना मानणारा समाज तुमच्या हातून घडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या या आंबेडकर विचारधारा विभागाच्या मुलांनी फार चांगला उपक्रम राबवलेला आहे. मी आपलं अभिनंदन करतो. आपण सिनियर मंडळी आणि तरुण मंडळी या दोन्हीच्या समन्वयातून एक नवा समाज घडो अशी आशा व्यक्त करतो. पुनश्च आपणा सत्कार मूर्तींना शुभेच्छा देतो आणि माझंही थोडं लांबलेलं वक्तव्य थांबवतो. सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.